मित्रांनो नमस्कार, मी प्रशांत गुरव. आज एक नवीन टॉपिक घेऊन तुमच्यासमोर आलो आहे konkanighar आहे आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून. आज आपण एक शेती दाखवणार आहोत, ती पण कुणाची शेती आहे, आमची स्वतःची शेती आहे. गेल्या वर्षी लागवड केली आहे पावसामध्ये, दीड वर्ष झाले लागवड करून. तुम्हाला त्या झाडांची वाढ आणि संगोपन कसं केलं आहे ते दाखवतो. आणि विशेष म्हणजे तुम्हाला एक दाखवतो गोष्ट, एक मिनिट. हा पाठी हापूस आंबा आहे आणि विशेष म्हणजे हे कलम स्वतः मी बांधलेलं आहे. आणि ते बघा आता, हे इथे लागवड करून दीड वर्षात ते बघा एवढं मोठं झालं आहे, साधारण एक चार साडेचार फुटाचं झालेलं आहे. पुन्हा त्या ठिकाणी काजू लागवड केली आहे आपण, थोडीशी ड्रॅगन लागवड केली आहे. असं व्हरायटीमध्ये पूर्ण तुम्ही बा बॅक साईडला बघू शकता, पूर्ण लागवड आहे प्लॉटमध्ये, पूर्ण लागवड. आज टाईम भेटला मग जरा बागेत जाऊन येऊया, गावाला आलो आहे, तुम्हाला पूर्ण माझी बाग दाखवतो मी. मित्रांनो, आपल्या काजूची जी लागवड आपण केली आहे ना, ती साधारण सोळा बाय सोळावर केली आहे. सोळा बाय सोळावरती सगळी लागवड आहे आणि एका लाईनमध्ये सर्व लागवड आपण केलेली आहे प्लॉटची सर्व. या ठिकाणी काजू वेंगुर्ला सात आणि वेंगुर्ला चार आहेत ह्या ठिकाणी लावलेले. आणि आंबा लागवड तुम्हाला सांगतो, हापूस आहेत हे आपण स्वतः बांधली, तुम्हाला मगाशी मी तुम्हाला बोललो बघा, ते स्वतः पण बांधली कलम आहेत. आणि ही जी व्हरायटीमध्ये आहेत, आता हे आम्रपाली असेल, एक रत्ना आहे, केसर आहे, तोतापुरी आहे आणि मानपूर गोवा आहे या ठिकाणी. ही बाकीची जी आहेत ही झाडं आपण आणलेली आहेत, नर्सरीतून आणलेली आहेत. आणि हापूस आहेत ती सर्वच्या सर्वच्या जे हापूस आहेत, वीस एक झाडं आहेत, ती सर्व आपण घरी यूट्यूबला बघून बांधलेली आहेत आणि ती सक्सेसफुल आपला तो प्रयोग झालेला आहे आणि ते ह्याच्यात लागवड आहे. आणि काही लिंब आहे कुठेतरी ह्या ठिकाणी पेरूची एक दोन झाडं आहेत इतर, कारण कसं बिना पाण्याची झाडं असल्यामुळे ह्या ठिकाणी इतर झाडं नाही लावली अजून. काजू आपले आहेत एक साधारण ह्या प्लॉटमध्ये दीडशे आणि पस्तीस चाळीस आंबा आहे या ठिकाणी ह्या प्लॉटमध्ये, सर्व प्लॉटमध्ये आहे आपल्या. आणि ह्यांना कसं केलं माहिती आहे, त्यांची फवारणी आणि ह्यांना पावसामध्ये खतं, त्या सेंद्रिय खतं आपण ह्या ठिकाणी यांना दिलेली आहेत, रासायनिक खतं जे वापर नाही केलेलं आहे. त्याच्यामुळे बघा तुम्ही बिना पाण्याची झाडं किती सुंदर होतात. आपण त्यांचं नियोजन व्यवस्थित केलं पाहिजे. आंबा पण आपला बिना पाण्याचा जगला आहे इथे, आपण काजू तर जगतो जगतो कोकणात बिना पाण्याचा, सगळीकडे आपण बघतो. पण या ठिकाणी आपला आंबा आहे बघा, पूर्ण आंब्याची ही दीड वर्षाची झाडं आहेत या ठिकाणी, बरीच आहेत, मध्ये मध्ये आहेत. मित्रांनो, हे आपले काजू आहेत, या गेल्या वर्षी लावलेले काजू. यांची साधारणतः उंची पाहिली ना आपण तर माझ्या मते एक सात ते आठ फुटाच्या झालेल्या आहेत, काही काही सात ते आठ फूट आणि पाच फुटाच्या साधारण वरतीच आहेत. यावेळी त्यांना मस्तपैकी आपण साफसफाई करून त्याची फवारणी पूर्ण केलेली आहे. आणि यावेळी हे बघा, ह्या इथं हापूस आहे, ह्यावेळी आपण पीक घेत नाही त्यांचं, त्यांची आलेला पूर्ण मोहर आपण काढून टाकला आहे. काजूचा मोहर जो आलेला होता तो काढून टाकला आहे.
हे बघा, हे पूर्ण लागवड आहे साईडला पूर्ण. हा बघा, इथे एक आंबा आहे, हा बघा मस्त त्याला पालवी फुटली. हे बघा, तुम्ही पाहू शकता कसं आहे. पूर्ण दाखवतो बाग. हा बघा, हा काजू मोहर काढायचा राहिला किंवा लेट आला असेल कदाचित, किंवा त्या काजू लागले, पण हे काजू ठेवणार नाहीत, हे काजू काढून टाकणार आम्ही. हे बघा, हे केसर आहे, केसर व्हरायटीचं हे कलम आहे आंब्याचं. हे बघा किती उंच काजू झालेत बघा, मस्त ना. फवारणी केल्यानंतर आणि त्याचं थोडंसं आपण तुरा म्हणजे मोहर काढल्यानंतर त्यांना आणखी फांद्या फुटलेल्या आहेत. आणि या ठिकाणी तुम्हाला दाखवतो, हे असं प्रयोग म्हणून एक ड्रॅगनची लागवड आपण केली आहे. छोटी आहेत, त्यांना साईडला आता ते खांब वगैरे बसवायचे आहेत, म्हणजे सिमेंट पोल बसवायचे आहेत, त्याच्यावरती ते सोडायचं आहे नंतर. पण लागवड करून बघूया. आणि विशेष म्हणजे आपल्या बागेला अजून ठिबक वगैरे आपण काही दिलेलं नाही, थोडं आर्थिकदृष्ट्या <laughs> प्रॉब्लेममध्ये असल्यामुळे दिलं नव्हतं, तरी पण बिना पाण्याचेही झाड आहेत सर्व. तुम्ही पाहता ही बागायत शेती पूर्ण ह्याला पाणी न देताही झालेली आहे. ही सर्व बागायत शेती बिना पाण्याची आहे. हे बघा, बघू शकता तुम्ही सर्व या ठिकाणी तुम्हाला लागवड दिसेल, सर्वच्या सर्व लागवड, आंबा असेल आणि काजू मिक्स या ठिकाणी. हे बघा, आता आपला जानेवारी चालू आहे, तुम्ही साधारण तुम्हाला दाखवतो या ठिकाणी. हे बघा, पूर्ण पालवी फुटलेली आहे कापूस लागवड. हे बघा, हे बघा, हे कदाचित आम्रपाली असेल. हा जो आंबा आहे हा आम्रपाली आहे. हे बघा, हे पूर्ण असे काजू आहेत, मोठे मोठे काजू झालेत आणि मस्त त्याची सगळी साफसफाई परवा येऊन आलो होतो पाठच्या आठवड्यात, म्हणजे पाठच्या पंधरा दिवस झाले असतील आलो होतो, तेव्हा करून घेतली आणि फवारणी करून घेतलेली आहे. बाकी सगळं भाऊ बघतो, माणसं तिथे असं त्या दिवशी मी येतो कधीतरी इकडे. लागवड आम्ही स्वतः केलेली आहे, सगळे खड्डे वगैरे मारून. हे बघा, कशी वाटली बाग तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि मित्रांनो, आपण या माध्यमातून konkanighar माध्यमातून एक सांगू इच्छितो की आम्ही कुणालाही जमीन विकण्यास प्रवृत्त करत नाही. हा, ज्यांना जास्त गरज असेल अशाच जमीन आमच्याकडे सेलिंगला येतात, त्यांचा योग्य दरात आम्ही त्यांचे सेल करतो आणि समोरच्यालाही व्यवस्थित त्याचे पेपर असतील किंवा त्याचं व्हेरिफिकेशनही करून त्यांनाही परवडलं अशा दृष्टीने हे तडजोड करून आम्ही व्यवहार करतो. आम्ही कुणालाही या ठिकाणी कोकणात जमीन विकण्यास प्रवृत्त करत नाहीत. हे बघा, असं करायला आपण पाहिजे, काहीतरी डेव्हलप आपण स्वतः केलं पाहिजे. लोक बाहेर येऊन आपण आपल्या इथं करतायत, आपणही केलं पाहिजे. हे या ठिकाणी असं आपण केलेलं आहे थोडं. हे बघा, या ठिकाणी बघा, हे गुरांसाठी हे गवत का कापून ठेवलेलं आहे, हे पाहू शकता तुम्ही. पूर्ण काजू बघा आपले, नवीन लागवड आहे, तरी पण तुम्हाला सांगतो एवढी मस्त झाडं झालीत ना, कोणी म्हणणार नाही की हीच दीड वर्षाची फक्त लागवड आहे. हे बघा, जवळून बघा तुम्ही, हे बघा पूर्ण पालवी बघा तुम्ही किती छान फुटली तिला.
चला मित्रांनो, पुन्हा भेटू नवीन एपिसोड सोबत सोबत. तोपर्यंत तुमची रजा घेतो. धन्यवाद.